नमस्कार, दीपालीज किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज मी घेऊन आली आहे या गुठळ्यांचा वापर. कैऱ्यांच्या या गुठळ्या आहे हे फेकून न देता याचा मी एक पदार्थ तुम्हाला बनवून दाखवणार आहे किंवा मग यापासून तुम्ही आणखी भरपूर पदार्थ करू शकता. इथे बघा, मी ह्या साखर आंबा आणि गूळ आंबा केलेला होता. त्यानंतर किसून घेतल्यावर ह्या गुठळ्या ह्या अशाच राहतात. यानंतर याला भरपूर मगज राहतो. तसेच हे फेकून न देता याला सपोर्ट म्हणून मी एक कैरीसुद्धा यात घातलेली आहे आणि हे शिजवून घेणार आहे. आता कुकरमध्ये टाकून घेतले. आता याला मी 2 शिट्ट्या हाय फ्लेमवर काढून घेणार आहे. 2 शिट्ट्यामध्ये हे छान शिजवून येतात. हे बघा, एक कैरी सपोर्टला टाकलेली होती, त्यांचा आणखी गर निघाला पाहिजे म्हणून. आणि हे बाकीच्या गुठळ्या हे बघा छान मौसूत ह्या शिजल्या आहे. आता आपल्याला याचा गर काढून घ्यायचा आहे. तशा दिसतात पण यापासून भरपूर गर निघतो. आणि त्याचबरोबर सपोर्टला एक मी कैरीसुद्धा यात घातलेली होती. हे बघा, आता यात पाणी टाकून याचा मी छान गर काढून घेणार आहे. बघा, थंड पाणी टाकले, थोड्या कैऱ्या ह्या थंड होऊ द्यायच्या आधी, नाही तर हाताला चटका लागू शकतो. आता याला मी छान असे आधी थंड करून घेते आणि याचा छान गर आपल्याला इथे काढून घेता. हा गर तुम्ही पन्ह करू शकता, सरबत करू शकता. हे बघा, अशा प्रकारे हा गर इथे काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता याला खूप मगज आहे आणि मगजमुळे याचा गर छान निघतो. आता मी हाताने चोळून चोळून याचा हा पूर्ण गर इथे काढून घेणार आहे. बघा, एवढ्या कैऱ्यांचा इथे एवढा गर निघालेला आहे. आता याच्या गरचा मी पन्ह सुद्धा करू शकते आणि पण पन्ह न करता मी इथे सरबत करून घेणार आहे. कच्च्या कैरींच्या शिजवून याचं पन्ह खूप टेस्टी लागते. त्यासाठी आता इथे मी काळे मीठ आणि आईस क्यूब टाकून घेतले आहे. त्याचबरोबर चवीनुसार साखर यात तुम्हाला घ्यायची आहे आणि मिक्सरमधून चालू बंद चालू बंद करून फेस येईल असे हे फिरून घ्यायचे आहे. ज्युसरचं पटमध्ये काढले आणि हे बघा, इथे आपले छान
सरबत इथे तयार झालेले आहे. हे सरबत खूप टेस्टी लागते, तुम्ही नक्की करून बघा. आता या 2 आईस क्यूबसुद्धा घालून घेते थंड होण्याकरिता.
उरलेल्या गुठळ्यांपासून इथे छान थंडगार असे सरबत मी इथे तयार केले आहे. अशा प्रकारे या गुठळ्या फेकून न देता यापासून तुम्ही सरबत, पन्ह हे पदार्थ करू शकतात. यापासून छान गर निघतो, त्यामुळे हे तुम्ही नक्की करून बघा, न फेकता. इथेच माझा व्हिडिओ संपवते.